परत बसा, थोडस चर्चा करायची नाही, अंतिम जाहीर करायचं. सर्व बसा प्लीज, एकदा बसून घ्या, विनंती आहे, पुन्हा परत बसून घ्या, बसून घ्या थोडं प्लीज, कृपया थोडं बसून घ्या. इकडचे उजव्या हाताला थोडस बसून घ्या, 5च मिनिटं. महसूल प्रशासनाचे काही मंडळ अधिकारी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने साहेबांनी आता तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आपल्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे साहेबाचं आपण करूनच देत असते, तर ते म्हणतात की 1 महिन्यात, बरोबर आहे साहेब, 1 महिन्यात ते हे डिवायडर तोडायला लावतील आणि ते सगळं आपला जंक्शनचा विषय मार्गी लावतील असं त्यांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळं आपलं त्यांचं मत आपण तुर्तास मान्य करून आपण यांना 1 महिन्याचा वेळ देऊ आणि जर 1 महिन्यात नाही झालं तर साहेब तुम्हाला आम्हाला साथ द्यावी लागेल, परत आम्ही रास्ता रोकोवर येऊ. आणि त्यामुळं एकदा घोषणा द्या, भारत माता की जय, भारत माता की जय.
या ठिकाणी आता साहेबांनी सांगितलं.